पहलगाम या ठिकाणी जी काही ह टेररिस्टांची हत्या केली, त्या संदर्भातला असणारा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे, ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचं असणारं, झेलमचं असणारं, चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केलाय म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं, त्याचं स्टोरेज कसं करणार, या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही. आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत, एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे. पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे, ते तुम्ही कसं अडवणार? ते जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असणारं एग्रीमेंट सस्पेंड केलं आहे याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतोय. दुसरं, ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा परिणाम काय होणार आहे याचं सुद्धा असणारा शासनाने, केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे.